मांसाहार बंदीवरून महायुतीत मतभेद. मांस विक्रीच्या बंदीवरून विरोधक भिडले. मांस विक्रीचे फतवे नपुंसक करायचे. कल्याण डोंबिवली महापालिकेनं स्वातंत्र्य दिनी मांसाहार विक्रीवर बंदी घातली. त्यापाठोपाठ राज्यातील इतर 6 महापालिकांनी मांसाहार विक्रीवर बंदी घालण्याचा फतवा काढला. मात्र पालिकांच्या या फतव्याविरोधात आता विरोधकांनी रान उठवलंय. आमचे पूर्वज मांसाहार करायचे, मग ही बंदी कशाला, असा सवाल आमदार आव्हाडांनी विचारलाय. तर राऊतांनी हा फतवा नपुंसक करण्यासाठी आहे का, असा खोचक सवाल विचारलाय.
छत्रपती शिवाजी महाराज युद्धावर गेले, ते काय वरण भात तूप खाऊन त्यांचे मावळे लढत होते का? ते मांसाहारच करत होते चांगल्या प्रमाणात. पेशवे सुद्धा मांसाहार करत होते, बाजीराव पेशवे.
आपण सगळे मांस्य भक्षण करणारी लोक आहोत. आपलं पूर्वज मांस्य भक्षण करत होते, अनादी काळापासून आपण मांस्य भक्षण करत आहोत. अचानक त्याच्यावरती हा कुठला तरी ब्राह्मण्यवादाचा पगडा आणून ठेवायचा आणि मांसावरती बंदी आणायची, हे कारण नाही.
दरम्यान अजित पवारांनी महापालिकांच्या या निर्णयावरून अधिकाऱ्यांचे कान टोचले. त्यामुळे मांसाहार बंदीवरून महायुतीतही मतभेद असल्याचं समोर आलं.
महाराष्ट्र दिनाला, 26 जानेवारीला किंवा 15 ऑगस्टला अशी जर बंदी घालायला लागला तर उलट अवघडच आहे. म्हणजे ग्रामीण भागामध्ये तर ज्यावेळेस एखादा कार्यक्रम असतो त्यावेळेस बकरं कापतात आणि तो कार्यक्रम साजरा करतात किंवा जेवण घालतात. की लोकांच्या भावना देखील महत्त्वाच्या आहेत, परंतु भावनेचा आणि श्रद्धेचा विषय ज्यावेळेस येईल त्यावेळेस त्या विषयाकडं त्या अँगलनी बघावं.
दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी हा निर्णय आमच्या सरकारनं घेतलाच नाही असा दावा केलाय. तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी मांसाहार विक्रीच्या बंदीवर टीका केली आहे.
या राज्य सरकारने असा कुठलाही निर्णय घेतलेला नाही. विनाकारण 1988 साली घेतलेला निर्णय आणि आज मात्र त्याच्यावर अशा प्रकारे वादंग तयार करायचा, जणू काही आमच्या सरकारने निर्णय घेतला.
15 ऑगस्टच्या दिवशी कोणी काय खावं हा एक नवीन फतवा हा महाराष्ट्र सरकारने काढलेला आहे की भारतीय जनता पार्टीचा पूर्वाश्रमीचा जनसंघ असेल, अजून काय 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 त्यांचं जे असेल, यातल्या कोणत्याही माणसांनी स्वातंत्र्य लढ्यात सहभाग घेतलेला नाही. स्वातंत्र्य लढ्यात भाजपचा नसलेला सहभाग हा लपवण्याच्या अनुषंगानं हा एक वादग्रस्त निर्णय त्यांनी काढलेला आहे.
मुळात शासन निर्णयाचा हा GR 1988चा असल्याचं जरी सरकार सांगत असलं तरी या निर्णयाची अंमलबजावणी आत्ताच का? स्वातंत्र्य दिनीच लोकांच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यावर घाला का? लोकांनी काय खावं आणि काय खाऊ नये हे ठरवण्याचा अधिकार प्रशासनाचा कसा? असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. त्यामुळेच मांसाहार विक्री बंदीवर महायुती एकमतानं निर्णय घेणार की अंतर्गत कुरघोडींची चर्चा सुरू असताना या निर्णयावरील मतभेदामुळे महायुतीचीच गोची होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.